हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? आज या भल्या पहाटे मी हे व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे खास तुमच्यासाठी, माझ्यासाठी सुद्धा, कारण स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर, स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल तर, आयुष्यात महत्त्वाचे काही निर्णय घ्यायचे असतील, स्वतःला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं असेल तर अशा वेळी सगळ्यात पहिले मन प्रसन्न होणं खूप गरजेचं आहे. आणि हे मन प्रसन्न होण्यासाठी योगायोगाने आपण आपलं काम करताना सुद्धा या गोष्टी करू शकतो. आज मला तो चान्स मिळाला. आज आहे मी बेसिकली रत्नागिरीमध्ये. मागे काय दिसतंय तुम्हाला सांगायची गरज नाही. सकाळी सकाळी वॉक करण्यासाठी आज रत्नागिरीच्या या सुंदर बीचवरती आलो आहे. आणि हे सगळं तुम्हाला एवढ्यासाठी स्पेशली सांगतो की सर, स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता करू, कसा करू, कुठे करू, असे नेहमी प्रश्न पडतात, राईट? आज रत्नागिरीला बेसिकली ज्या प्रोजेक्टला कन्सल्टिंग करायला आलो आहे किंवा ज्या प्रोजेक्टसाठी मी कन्सल्टिंग करायला आलो आहे, ही व्यक्ती पण सगळ्यात पहिले आपल्या उद्योग मंथन कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यात पहिले बिझनेस आयडिया घेण्यासाठी मला खरं तर एकदा पहिले भेटायला आले होते. कन्फ्युजन होतं, कारण त्यांना डेअरी प्रोसेसिंगचा बिझनेस करायचा होता. भेटल्यावरती लक्षात आलं की डेअरी बिझनेस त्यांच्यासाठी योग्य राहणार नाही, त्यांच्या प्रोफाईल वाईज, त्यांच्या पर्सनॅलिटी वाईज, त्यांना जे अपेक्षित आहे त्या वाईज. मग डिस्कशनमध्ये दुसरा बिझनेस ठरला डिहायड्रेशनचा. तो त्यांना सूट केला, आवडला, लाईनअप झालं. तो बिझनेस आम्ही स्टेप बाय स्टेप सुरू केला. आता दुसरा बिझनेस ते सुरू करतात. हा प्रवास साधारणतः 2 वर्षांचा आहे. आज त्यांच्याच प्रोजेक्टला कन्सल्टिंग करण्यासाठी पर्सनली मी इथे आलो आहे रत्नागिरीला. त्यांचा एक आता नवीन एक बिझनेस सुरू होतो आहे, करायचा आहे त्यांना. आणि त्यांची इच्छा होती की सर, डे वनला तुम्ही माझ्यासोबत होतात, आता हा पहिला बिझनेस आहे, दुसरा आहे, माझा एक वेगळा कम्फर्ट आहे तुमच्यासोबत. सो माझी अशी अपेक्षा की एकदा तुम्ही या प्रोजेक्टला भेटायला या, बघायला या आणि कसं आपल्याला पुढे लाईनअप करता येईल ते सांगा. हे सगळं तुम्हाला का सांगतोय, जर बिझनेस सुरू करायचा असेल, तुम्ही कोण आहात, जर तुम्ही नोकरदार असाल, जर तुम्ही व्यावसायिक असाल, जर तुम्ही अगदी सध्या काहीच करत नसाल, तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही जर का स्वतःचा काही बिझनेस सुरू करण्याचा विचार करणारे कोणती व्यक्ती असाल, तर आपला उद्योग मंथन नावाचा एक कार्यक्रम असतो. या कार्यक्रमामध्ये आपण काय करतो, वेगवेगळ्या बिझनेस आयडियाजविषयी माहिती देतो. बिझनेस नेमका कसा सुरू केला पाहिजे, बिझनेस कुठून सुरू केला पाहिजे, कोणत्या बिझनेसमध्ये स्कोप आहे, कोणता बिझनेस तुमच्या प्रोफाईलला सूट होईल. कारण आपण बिझनेस कसा निवडतो बघा, बराच वेळा आपण बिझनेस कसा निवडतो की आपल्याला वाटलं, आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघितल्या, मी कोणाच तरी बघितलं, मी त्याचा प्लांट बघून आलो, मग मला वाटलं की हा बिझनेस छान आहे म्हणून मी करतो. पण मला असं वाटतं की या पॅरामीटर्सपेक्षा तुमच्या प्रोफाईलला, तुमच्या बॅकग्राऊंडला, तुमच्या एक्सपिरियन्सला, तुमच्याकडे उपलब्ध असणारे सोर्सेस, जसं की तुमच्याकडे जमीन किती आहे, जागा किती आहे, पैसे किती आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग बिझनेस निवडला पाहिजे.
आणि नुसता बिझनेस निवडून महत्त्वाचं नाही, तर त्याचं मार्केट पोटॅन्शियल किती राहील, स्कोप किती राहील, डिमांड किती राहील, फ्युचर किती राहील, या बिझनेसला पैसे कमवायला किती दिवसात आपल्याला सुरुवात करता येईल, या सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योगमंथन कार्यक्रमावर मिळतात. हा कार्यक्रम सशुल्क असतो, चार्जेबल असतो. हा कोणताही फ्रीबीज प्रोग्राम नाही आहे की या मग बोलूयात. हा आयडिया क्लिअर करणारा, एखाद्या व्यवसायांविषयी स्कोप, डिमांड, फ्युचर समजून घेणारा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाची फी 2450 रुपये असते. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, तर तुम्हाला वाटत असेल की स्वतःचा बिझनेस सुरू करावा, तर डेफिनेटली आत्ताच्या आत्ता आपला जो कॉल सेंटर नंबर आहे 7272971971 या नंबरला फोन करा. सकाळी 10 ते 6, सोमवार ते शनिवार या वेळेत कॉल सेंटर सुरू असतं. आपल्या डिपार्टमेंट हेडशी बोला. त्या दिवशी जेव्हा उद्योगमंथन असेल त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण, सगळा सगळा खर्च, तिथलचे व्हेन्यू चार्जेस, हा सगळा खर्च त्या ऑलरेडी त्या फीजमध्ये इन्क्लूड आहे. ओके. पण उद्योगमंथन केल्यावर होईल काय? आयडिया क्लिअर होईल, कन्सेप्ट क्लिअर होईल, कोणता बिझनेस करावा हे कन्फर्म होईल. आणि जसं आज मी इथे रत्नागिरीला आलो आहे, या स्टेपपर्यंत पण भविष्यात तुम्हाला chawadi मदत करते. म्हणजे स्टेप बाय स्टेप आम्ही professional training and consulting provide करायचं काम करतो. त्यामुळे तुमचा बिझनेस जर फायनल झाला तर पुढे कसं जायचं त्या बिझनेसमध्ये, मग मशिनरी कुठून घ्यायच्या, काय करायचं, यासाठी आमच्याकडे वेगवेगळ्या सर्व्हिसेस अवेलेबल आहेत. डॉक्युमेंटेशनपासून, लिगल सपोर्ट्सपासून, मार्केटिंग सपोर्ट्सपासून भरपूर साऱ्या गोष्टी chawadiकडे उपलब्ध असतात. त्यामुळे जर तुमची आयडिया क्लिअर करायची असेल आणि आयुष्यात खरंच काही करण्याचा विचार करत असाल, या अथांग सागराप्रमाणे तुमचाही व्यवसाय वाढवण्याचा तुमचा प्लॅन असेल, तर त्यासाठी तो सुरू करावा लागेल. त्यामुळे विचार करत बसू नका. विचार करण्याने निर्णय घेतला तरच विचार करण्याने फायदा आहे, खरं आहे की नाही? आणि हा निर्णय घेण्याची वेळ आत्ता आली आहे. त्यामुळं आत्ताच्या आत्ता आपलं उद्योगमंथन कार्यक्रमाला ॲडमिशन घ्या, कन्फर्म करा, डेट्स कन्फर्म करून घ्या की कधी आपला कार्यक्रम आहे, कुठे असणार आहे हे कन्फर्म करून घ्या आणि लवकरात लवकर स्वतःचा बिझनेस सुरू करा. मी आहे तुमच्यासोबत. मला माहिती आहे प्रचंड अडचणी आहेत, मनामध्ये खूप सारा गोंधळ असतो, करू की नको करू, काय करू, कसं करू, प्रत्येक प्रॉब्लेम येतात. पण सोप्या साध्या मराठी भाषेमध्ये मराठी बांधवांसाठी तयार केलेला हा कार्यक्रम आहे. सो लवकरात लवकर आपल्या कॉल सेंटर टीमला 7272971971ला फोन करा, तुमचं ॲडमिशन घ्या. भेटूयात उद्योगमंथन कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.